नमस्कार, RTI news 24 HD मध्ये आपले स्वागत आहे. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथून RTI news 24 HD मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथे टाटा पिकअप व मोटारसायकलचा भीषण अपघात. दिनांक 7 मे 2024, वार मंगळवार, सायंकाळी अंदाजे 6च्या सुमारास उमरीहून कारेगाव नरसी रोडवर नायरा पेट्रोल पंपवरून मोटारसायकल चालक नागोराव गंगाराम मोरे, वयवर्ष 75, वनरक्षक चौकीदार सेवानिवृत्त, राहणार माटी, तालुका उमरी यांनी बाजार करून पेट्रोल भरून मेन रोडवर येत असताना तेवढ्यातच उमरी साईडहून पिकअप गाडी चंद्रपूर येथून यात्रा करून येत होती. त्या अपघातात जागीच ठार, तर त्यांच्या मोटारसायकलवर मागे बसून असलेले व्यक्ती सुरेश मोहनराव जाधव, वयवर्ष 55, हे गंभीर जखमी झाल्यास त्यांना पुढील उपचारासाठी नांदेड येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. तर पिकअपमधील एकूण 18 जण जखमी असून त्यातील 5 जणांना नांदेड येथे उपचारासाठी हलविण्यात आले असून उर्वरित 13 जणांवर उमरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार चालू आहे. पिकअपमधील सर्व राहणार रावलगुडा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड, मुक्रमाबाद लगत असलेले रावलगुडा. आपण पाहतात RTI news 24 HD, मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कुठले मामा आपण?
रावणकोळा.
रावलकुडा कुठे आहे?
रावणकोळा, मुक्रामाच्या पुढे.
मुक्रमाबाद, मुखेड तालुका आहे का? कुठून आले आपण?
आता आम्ही चंद्रपूरहून आलो. रात्री इथं बारोडला काय मुक्काम करून निघालो.
चंद्रपूर देव करून यायला ते का? आता इथं उमरी तालुक्यामध्ये अपघात झाला. किती माणसं होते गाडीमध्ये तुमच्या?
आता 14 माणसं आहेत मोठे.
14 होते का?
चार गडी.
अच्छा, सगळ्याला मार लागले ना?
हा, लागले. एक दोघांना आहे वाटतं पोरायला दुसऱ्या. आम्हा दोघांना लागले.
कोणतं गाव आहे तुमचं? कोणतं गाव? रावी, मुक्रमाबाद का?
त्याला थोडं थोडा.